नमस्कार मित्रांनो, आज मी आपणासमोर एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. Art Master Gore हे जे चॅनल आहे ते विद्यार्थ्यांसाठी चित्रकला शिकवण्याचं काम करतं. या चॅनलवर एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या शासकीय चित्रकला परीक्षेचा अभ्यासक्रम व्हिडिओच्या माध्यमातून शिकवला जातो. हे चॅनल कोविड काळामध्ये म्हणजे सन 2018मध्ये 19मध्ये लॉन्च झालं आणि आपल्या सर्वांच्या भरभरून अशा प्रेमाने या चॅनलने 1 लाख सबस्क्रायबरचा पल्ला पार केलेला आहे. म्हणजे आपल्या चॅनलचे 100K subscriber झालेले आहेत आणि या चॅनलला सिल्व्हर प्ले बटन उपलब्ध झालेला आहे, प्राप्त झालेला आहे. आणि या सिल्व्हर प्ले बटनचं unboxing या भागामध्ये मी करणार आहे. चला तर मग पाहूया. हे प्ले बटन मी आपणा सर्वांना समर्पित करतो. असंच या चॅनलवर आपण प्रेम करावं आणि 1 मिलियन पर्यंतचा पल्ला पार करण्यासाठी मला मदत करावी. धन्यवाद.